Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आता हे भयंकर इमोशनल टास्क आहे माझ्यासाठी. अ, मी आई गेली असं मानत नाही. मी मानतो की आई झाडात आहे, आई श्वासात आहे, आई फुलांच्या सुगंधात आहे, आई फळांमध्ये आहे, पक्ष्यांमध्ये आहे, आई आहेच. पण आई असती तर तिला टाळ्या बिळ्या बघून कौतुक वाटलं असतं, पण ती म्हटली असती त्या बाईला का हात लावलास आणि तिला कसं हे धंदे कशाला सुरू केलेस तू, हे मला काय आवडणार, तिला ते आवडलं, तिला ते आवडायचं नाही. तिला वाटायचं आपलं लग्न झालं आहे.
ते तेव्हा केलं होतंस तेव्हाही बघितलं नव्हतं.
हा नाही, तेव्हा नव्हतं बघितलं. आईनं निळू फुलेंचं एक नाटक बघितलं होतं आणि मी निळू फुलेंना भेटायला आई काहीतरी भा डबा घेऊन आली होती आणि बालगंधर्व होतो आणि मी निळू फुलेंकडे असं बघून बस बघत बघतो की ते कसे काम करतात काय.
त्याचाच आनंद झाला.
तर नाही, मला त्यात आनंद होता. आई आली आणि म्हटलं कुठे फिरतोय, मी तुला बाहेर बघतो इकडं. अगं हे निळू फुले आहेत ना, त्यांना भेटा. तो कोण असू दे फुल्या फुल्या मला नको सांगूस, मी तिकडे आल्या मला तिथे यायला सांगितलं तो आला नाही. ते निळूभाऊ त्यांच्या त्याच्यात किस्सा सांगता की ती बाई मला ओळखत नाही, तिला म्हणले कोण निळू फुले फुले मला माहीत नाही, तुला मी घेऊन आले तर तो असं ते कौतुक.
पण आईला आनंद झाला असता ज्या टाळ्या बघ वाजल्या असत्या.
हा खूप आनंद झाला. म्हणजे कसं आई ही आपल्याला टाळ्या बिळ्या बघून तिला कौत कौतुक होतंच तिला. ती ती सांगते ज जन्मापासून की तिला तिच्या एक मुसलमान कोणतरी उस्मान भाई होता, तर मी सगळ्यात शेवटचा होता ना, तर तिला बाळंतपणात खूप त्रास व्हायचा, त्यामुळे तिला मूल नको होतं. आणि मी जेव्हा राहिलो होतो तेव्हा ती म्हणायची की अबॉर्शन टाईप त्या काळातलं काहीतरी. तर तो उस्मान भाई तिला म्हणायचा तुझ्या पोटाला हिरू जन्माला नको असं करूच. तर ती जे स सतत सांगते की माझ्या पोटात हिरू जन्माला येणार आहे. तर ते असं ते म्हणले असते बघा मला, मी म्हणलंच होतं नाही माझ्या पोटात हिरू जन्माला येणार आहे.